नमस्कार, मी अशोक मुरुमकर. काय सांगतामध्ये आपलं स्वागत. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू झालेली आहे. 5 फेब्रुवारीला या निवडणुकीसाठी मतदान असणार आहे. सध्या सर्व राजकीय इच्छुक या निवडणुकीची तयारी करत आहेत. शुक्रवारी 16 तारखेपासून उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत. सध्या करमाळा तालुक्याच्या जिल्हा परिषदेचे 6 गट आणि पंचायत समितीचे 12 गणांमध्ये निवडणूक दुरंगी होणार, तिरंगी होणार की चौरंगी होणार हे पाहावं लागणार आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने शिंदे गट असेल, माजी आमदार संजय मामा शिंदे यांचा शिंदे गट, आमदार नारायण आबा पाटील यांचा पाटील गट, माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांचा जगताप गट आणि बागल गट सध्या निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत. ही निवडणूक पक्षीय होणार की स्थानिक पातळीवरती होणार हे पाहावं लागणार आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सर्व गटाचे मेळावे देखील झालेले आहेत. या सर्वांमध्ये एक गोष्ट एक लक्षात आली, करमाळा तालुक्याच्या राजकारणात सतत एक नाव चर्चेत होतं, ते म्हणजे दशरथ अण्णा कांबळे यांचं. शेतकरी कामगाराच्या माध्यमातून त्यांनी करमाळा तालुक्यात वेगवेगळ्या विषयावरती आवाज उठवलेला होता. एक प्रभावी वक्ते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, मात्र सध्या ते कोणत्याही स्टेजवरती दिसत नाहीयेत. आणि आगामी जिल्हा परिषदा आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये ते कोणाच्या स्टेजवरती दिसतील का हे पाहावं लागणार आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी प्राध्यापक रामदास झोळ सर यांच्याबरोबर तिथे होते, मात्र झोळ यांनी भाजपमध्ये प्रवेश केला तेव्हापासून मात्र दशरथ अण्णा कांबळे हे कुठल्याही स्टेजवरती दिसलेले नाहीत. आदिनाथ सहकारी साखर कारखान्या यामध्ये कामगारांचे प्रश्न त्यांनी मांडले, शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांनी मांडले, शेतकऱ्यांना कामगारांना त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला, मात्र ते पुन्हा निवडणुकीत दिसले नाही. नेमकं ते या निवडणुकापासून लांब आहेत की काय, काय नेमकी त्यांची भूमिका आहे, ती भूमिका या निवडणुकीत महत्त्वाची ठरू शकते. जिल्हा परिषद निवडणूक त्यांनी स्वतः लढवलेली होती. मोहिते पाटील यांच्या गटातून त्यांनी निवडणूक लढवलेली होती, त्यांचा विजय देखील झालेला होता. त्यावेळेस जयवंतरावजी जगताप यांच्या गटात ते कार्यरत होते. बागल गटात देखील त्यांनी काम केलेलं आहे. सर्व गटांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि एक प्रभावी वक्तृत्व करणारे ते नेते म्हणून परिचित होते.
त्यांच्या शब्दाला धार आहे. ते त्यांनी बोललेलं कार्यकर्त्यांना भावतं. त्यांच्या आवाजात एक धमक आहे. मला एक चांगली गोष्ट आठवते, मी नवीनच पत्रकारितेमध्ये आलेलो होतो तेव्हा मी त्यांची स्वतः भाषणं ऐकलेली आहेत. करमाळा तालुक्यातील राजकारणात जे प्रभावी वक्ते आहेत यांची मी एक स्टोरी केलेली होती, त्यामध्ये मी त्यांचा उल्लेख केलेला होता. अजूनही त्यांचं भाषण कुठे असेल तर मी ऐकायला जातो. निवडणुकीच्या रणधुमाळीत त्यांच्याकडून खूप असे किस्से आहेत त्यांच्याकडं. निवडणुका कशा लढल्या पाहिजेत, निवडणुकांमध्ये काय रणनीती असावी, एक अतिशय हुशार म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं. मात्र सध्या गेल्या काही दिवसापासून ते या राजकारणापासून लांब आहेत आणि येणाऱ्या या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत त्यांची नेमकी काय भूमिका राहील हे पाहावं लागणार आहे. नुकत्याच झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीत देखील त्यांनी भूमिका मांडली नव्हती. माजी आमदार जयवंतरावजी जगताप त्यांच्या भेटीसाठी गेले होते. कन्हैयालाल दिवी हे त्यांचे जुने सहकारी आहेत. नागरिक संघटनेत त्यांनी एकत्रित काम केलेलं होतं. मोहिते पाटील यांच्याबरोबर हे दोन्ही कार्यकर्ते म्हणून काम करत होते. मात्र गेल्या काही दिवसांपासून ते हे राजकारणापासून लांब आहेत. नगरपालिका निवडणुकीत कोणाच्याही स्टेजवरती ते दिसले नव्हते. आत्ता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत नेमके त्यांचे काय भूमिका असेल हे पाहावं लागणार आहे. त्यांच्या पाठीमागे देखील जनाधार आहे, त्यांना मानणारा एक वर्ग आहे, त्याचा फायदा नेमका कोणाला होणार हे पाहावं लागणार आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी झोळ सर यांच्याबरोबर काम केलेलं होतं. मात्र झोळ हे भाजपमध्ये गेले आणि आत्ता त्यांची भूमिका काय असेल हे पाहावं लागणार आहे. येणाऱ्या निवडणुकीत त्यांची देखील भूमिका महत्त्वाची राहणार आहे. जिल्हा परिषदेत त्यांनी काम केलेलं आहे, ते विजयी झालेले होते. आता या निवडणुकीत ते काय करतील हे पाहावं लागणार आहे. त्यांची देखील भूमिका महत्त्वाची राहणार आहे. गावखेड्यामध्ये त्यांना मानणारा वर्ग आहे. सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, कामगार यांचे प्रश्न कसे सोडवले पाहिजेत, कार्यकर्ता टिकवून कसा ठेवला पाहिजे ही त्यांना जाण आहे. पुराच्या म्हणजे आता सीनाकाठी ज्यावेळेस पूर आलेला होता त्यावेळेस अनेकदा त्यांनी स्वतः अनेकांचे प्रश्न सोडवले असल्याचे मी स्वतः पाहिलेलं आहे. अनेकदा त्यांचं माझं याबाबत बोलणं देखील झालेलं होतं. नेमकं प्रश्न कसे सोडले पाहिजेत. गेल्या एका निवडणुकीत एका गटानं माझ्यावरती आरोप केला होता की ह्याने ह्या विरोधात बातमी लिहिली आहे. मात्र त्यांनी माझं आणि त्यांचं बोलणं देखील झालेलं नव्हतं, मात्र त्यांनी लोकशाहीमध्ये पत्रकाराचं स्थान हे अबाधित राहिलं पाहिजे असं त्यांनी ठासून सांगितलेलं होतं. माझ्यावर झालेले आरोप त्यांनी स्वतः खोडून काढलेले होते. मी त्यांचा समर्थक नाही, मात्र अण्णांचं भाषण हे मी देखील खूपदा ऐकलेलं आहे आणि त्यांचं भाषण ऐकण्याची मला देखील मोठी उत्सुकता असते, हे या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं आहे. या निवडणुकीत कोणत्या स्टेजवरती ते असतील, कुठे नेमके त्यांची काय भूमिका असेल, त्यांची तोफ धडाडणार का हे पाहावं लागणार आहे. या निवडणुकीत त्यांचा कोणाला फायदा होणार हे पाहावं लागणार आहे. त्यांची ती भूमिका कधी स्पष्ट करतील हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र जिल्हा परिषद निवडणुकीबाबत अनेक किस्से ते सतत सांगत असतात. निवडणुकीच्या निमित्ताने पूर्वी आम्ही कसा प्रचार करायचो, लोकांना प्रभावित कसं करायचो, पैसे नसताना सुद्धा निवडणुका जिंकता येतात हे ते सतत सांगत आलेले आहेत. या निवडणुकीमध्ये ते नेमकं कोणाच्या स्टेजवरती दिसतील हे पाहावं लागणार आहे. असेच येणाऱ्या काळात आपण असे वेगवेगळे व्हिडिओ आपण पाहणार आहोत. करमाळा तालुक्याच्या राजकारणात जे प्रभावी वक्ते म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, प्राध्यापक सुहास गलांडे यांचं देखील अतिशय प्रभावी भाषण त्यांचं असतं. ते देखील भाषण ऐकण्यासाठी अनेक कार्यकर्ते येतात. अनेक ठिकाणी त्यांना खास वेगवेगळ्या विषयावरती बोलण्यासाठी निमंत्रित केलं जातं. त्यांची देखील भाषणं प्रभावी ठरतात. अनेकांना दिशा देणारी त्यांची ही भाषणं असतात. हे भाषणं येणाऱ्या तरुण पिढीसाठी देखील आदर्शवत ठरतात. नेमकं या निवडणुकीत त्यांच्या काय भूमिका असतील, कोणाच्या स्टेजवरती राहतील हे पाहावं लागणार आहे. ते कोणत्याही स्टेजवरती असले तरी देखील त्यांचं करमाळा तालुक्यातला गाढा अभ्यास आहे. येणाऱ्या काळात नेमकं त्यांच्या भूमिका काय असतील हे पाहावं लागणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.